राज्यात विजेची टंचाई भासत असल्याने संपूर्ण Maharashtra त आपत्कालीन भारनियमन सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे BULDHANA जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागात वरिष्ठांच्या आदेशानुसार भारनियमन करणे सुरू झाले आहे. ऐन उन्हाळ्याच्या दिवसात लोडशेडिंग सुरू झाल्याने नागरिक हैराण झाले आहेत. घरातील सर्व विद्युत उपकरणे बंद झाले आहेत. मात्र दुसरीकडे जिल्हा परिषद मुख्य कार्यालयातील विजेचा अपव्यय होताना दिसत आहे. दुपारी मधली सुट्टी झाल्याने सर्व कर्मचारी घरी निघून जातात. मात्र आपापल्या विभागातील सर्व फॅन, लाईट बिनधास्त सुरू होते. फॅनची हवा खुर्चीला मिळत होती. ही बाब शिक्षणाधिकारी यांच्या लक्षात आणून दिली. तात्काळ कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात येईल व आपापल्या कक्षातून बाहेर जाताना सर्व इलेक्ट्रिक बटन बंद करून जावे. जर पुन्हा असे आढळून आल्यास कारवाई केली जाईल असा दम सुद्धा देण्यात आला.
मधल्या सुट्टीमध्ये कर्मचारी काम करत नसताना पंखे आणि दिवे हे जर चालू असतील तर ती त्या कर्मचाऱ्यांची चूक आहे, त्यांनी बाहेर जाताना बंद करायला पाहिजे. पण तसंही वीज वाचवणं हा संस्कार व्हायला हवा आणि आपण वर्ग एक असो, वर्ग दोन असो किंवा कर्मचारी असो, त्यांना दालनाच्या बाहेर पडताना स्वतःच्या हातानं जर पंख्याचे किंवा दिव्याचे बटणं बंद केले तर कमीपणा येणार नाही. जसं ज्याप्रमाणे आपण पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवण्याचा प्रयत्न करतो त्याप्रमाणे आपण वीज वाचवण्यासाठी प्रत्येकानं स्वतःला शिस्त घालून घेतली पाहिजे आणि तो आपण संस्कार केला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. जर तसा काही प्रकार झाला असेल तर पहिल्यांदा त्यांना एकत्र बसून वीज बचतीविषयी सांगितलं जाईल आणि यानंतर त्यांच्या दालनामध्ये तसा कुठलाही प्रकार होणार नाही.
Vidarbha news bureau, Buldhana.